सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास तालुक्यातील वीज बिलांचा मुदतपूर्व ऑनलाईन वीज भरणाऱ्या वीज ग्राहकांना लकी डिजिटल ग्राहक योजना दोन हजार पंचवीस या उपक्रमाअंतर्गत योजनेच्या पहिल्या पाच ग्राहकांना प्रोत्साहनपर बक्षीस शिरपूर येथील महावितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता डी एम पाटील यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनीने पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस राज्यातील मुदतपूर्व ऑनलाईन वीज भरणा करणाऱ्या वीज ग्राहकांना प्रोत्साहित करण्यासाठी लकी डिजिटल ग्राहक योजना दोन हजार पंचवीस या उपक्रमाची घोषणा केली आहे. त्या अंतर्गत वीज बिलाचा मुदतपूर्व ऑनलाईन भरणा करणाऱ्या वीज ग्राहकांना प्रथम बक्षीस सॅमसंग कंपनीचा एक स्मार्टफोन, द्वितीय बक्षीस एम आय कंपनीचे दोन स्मार्टफोन आणि तृतीय बक्षीस फास्ट्रॅक कंपनीचे दोन स्मार्टवॉच लकी ड्रॉद्वारे सर्वोत्कृष्ट बक्षिसं दिली जाणार आहेत. त्यानुसार योजनेच्या पहिला सर्वोत्कृष्ट बक्षीस वितरण कार्यक्रम शहरातील महावितरण कंपनीच्या शिरपूर येथील कार्यालयात मोठ्या उत्साहात वितरण करण्यात आले. यात महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनीच्या योजनेअंतर्गत तालुक्यातील प्रथम क्रमांकाचे बक्षीस भटू विनायक पवार, प्लॉट क्रमांक आठ, जयहिंद कॉलनी, शिरपूर यांना सॅमसंग कंपनीचा स्मार्टफोन, द्वितीय बक्षीस विखरण येथील मेडिकल ऑफिसर प्राथमिक आरोग्य केंद्र घर क्रमांक दोन व भारत विजय पावरा कोडीत तालुका शिरपूर या एम आय कंपनीचा स्मार्टफोन तर अनिताबाई प्रफुल्ल पाटील तऱ्हाडी व लताबाई गोपाल कोळी तऱ्हाड कसबे यांना तृतीय बक्षीस म्हणून फास्टॅग कंपनीची स्मार्ट घड्याळ वितरण करण्यात आले. यावेळी तालुक्यातील सर्व वीज ग्राहकांनी आपल्या वीज देयकाचा ऑनलाईन पद्धतीने भरणा करून योजनेचा सहभाग नोंदवावा व लकी विजेते होण्याचा लाभ मिळवावा असे वितरण महावितरण कंपनीचे शिरपूर येथील उपकार्यकारी अभियंता डी एम पाटील यांनी केले आहे. या प्रसंगी उपकार्यकारी अभियंता डी एम पाटील, उपविभागातील सर्व कक्ष अभियंते, सहाय्यक लेखापाल, बिलिंग स्टाफ आणि जनमित्र उपस्थित होते.